राज ठाकरेंचा पुन्हा लावा रे तो व्हिडिओ, सुषमा अंधारेंची क्लिप दाखवत उद्धव ठाकरेंवर जहरी टीका. rajthackeray यांनी लावा रे तो व्हिडिओ म्हणत उद्धव ठाकरेंवर जहरी टीका केली आहे. सुषमा अंधारेंचा व्हिडिओ दाखवत rajthackeray यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. वडील चोरले म्हणता मग बाळासाहेबांवर टीका करणारे या बाईला पक्षाचे प्रवक्ते कसं काय केलं, असा सवाल rajthackeray यांनी ठाण्याच्या सभेत केला आहे. कळव्यात रविवारी rajthackeray यांनी नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ भव्य सभा पार पडली, तेव्हा ते बोलत होते. आज कोण कोणावर बोलतंय हे सगळं सोडा, जे म्हणतात माझे वडील चोरले त्या वडिलांबद्दल एवढं प्रेम आहे. मी एकच क्लिप तुम्हाला दाखवायला आणली आहे, एकच. मी एकदाच मागच्या सभांमध्ये बोललो होतो लावा रे तो व्हिडिओ, तेव्हापासून सगळ्यांनी तेच सुरू केलंय. आज मी पुन्हा बोलतोय लावा रे तो व्हिडिओ, हे नीट ऐका, असं म्हणत त्यांनी ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांचा व्हिडिओ दाखवला. ठाण्याच्या सभेत rajthackeray यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली.
मला आज कोण कोणावरती बोलतंय आणि कोण कोणावरती आरोप करतंय वगैरे वगैरे सगळं सोडून द्या, पण अरे तुम्ही म्हणता ना माझे वडील चोरले, माझे वडील चोरले, ज्या वडिलांबद्दल जर एवढं प्रेम आहे, मी एकच क्लिप तुम्हाला दाखवायला आणली आहे, एकच. मी खरं तर एकदाच बोललो होतो मागच्या त्या सभांमध्ये, लाव रे तो व्हिडिओ, ते आपल्या सगळ्यांनी लाव रे तो व्हिडिओ, लाव रे तो व्हिडिओ, आपलं ते सगळं सुरूच केलं. पण आता सांगतोय लाव रे तो व्हिडिओ, हे नीट ऐका,
शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे 80-85 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाण पोरं काही गोट्या खेळायला गेलीत का? गल्ली गल्लीत काही गिल्ली दंडा खेळायला लागलीत का? ह्याच्यावर अग्रलेख कधीच होत नाही.
परत लाव,
पण शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे 80-85 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे?
शांतपणे ऐका.
हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाण पोरं काही गोट्या खेळायला गेलीत का? गल्ली गल्लीत काही गिल्ली दंडा खेळायला लागलीत का? ह्याच्यावर अग्रलेख कधीच होत नाही.
यांच्या अनेक क्लिप्स आहेत, मला त्यांच्या काही क्लिपमध्ये काही देणं घेणं नाही आहे, परंतु ज्या माननीय बाळासाहेबांबद्दल वक्तव्य करणाऱ्या या बाई 70, 75, 80 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातामध्ये तलवार दिल्यावरती लटलटणारा हा हात, असं बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाची प्रवक्ती करता, तुमच्या पक्षाची नेते करता आणि तुम्ही तुमच्या वडिलांवरती प्रेम आहे म्हणून सांगता.
Bureau report, SBN Marathi, Thane.